निवडणूक महापौर पदाची पण चर्चा शिवाजीराव कर्डिलेंची. अहिल्यानगर महापालिकेतील महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीतील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून महापौर व उपमहापौर पदाचा चेहरा निश्चित करण्यासाठी आज सकाळी तारकपूर परिसरातील एका हॉटेलमध्ये बैठक घेतली गेली. या बैठकीनंतर शहरासह जिल्ह्यात चर्चा सुरू झाली ती म्हणजे माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची. अहिल्यानगर महापालिकेतील महापौर व उपमहापौर पदाच्या निवडीशी कर्डिले यांचा संबंध कसा येतो, चला जाणून घेऊयात. भाजप व राष्ट्रवादीच्या नवनियुक्ती नगरसेवकांची बैठक पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांनी तारकपूर परिसरातील एका हॉटेलमध्ये घेतली. या बैठकीत महापौर पद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला तर उपमहापौर पद हे भाजपला देण्याचं निश्चित करण्यात आले. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्योती गाडे तर भाजपकडून धनंजय जाधव यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. दोघांनीही महापालिकेत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सहा फेब्रुवारीला महापालिकेत त्यांच्या नावाची पदासह औपचारिक घोषणा देखील होईल. यात शिवाजीराव कर्डिले यांचा काय संबंध असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा, सांगते. ज्योती गाडे या राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिसऱ्या वेळी नगरसेवक झाले आहेत. त्या माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या कन्या तर आमदार संग्राम जगताप यांच्या मेहुणी आहेत. शिवाजीराव कर्डिले यांना पाच अपत्य, त्यात चार मुली व एक मुलगा. या चार मुलींपैकी तीनही मुली नगर शहरातच दिलेल्या आहेत. त्यांच्या हयातीत त्यांचे जावई संदीप कोतकर व संग्राम जगताप हे महापौर, कन्या सुवर्णा कोतकर या उपमहापौर, तर त्यांच्या दोन कन्या ज्योती गाडे व शीतल जगताप या नगरसेवक राहिल्यात. यात कर्डिले यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राजकीय हात होता असं सांगितलं जातंय. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर त्यांचे मित्र मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व जावई संग्राम जगताप यांनी मोठी राजकीय खेळी खेळली आहे. यांनी कर्डिले यांच्या कन्येला महापौरपदी विराजमान करत खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण केलं असल्याची चर्चा शहरात आहे. शिवाय राहुरी नगर पाथर्डी विधानसभा पोटनिवडणुकीसाठी युवा नेते अक्षय कर्डिले यांना राजकीय बळ देण्यास सुरुवात देखील केल्याचं सांगितलं जाते. यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love Nagar न्यूजला नक्की फॉलो करा.